बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतिदिनानिमित्त अभिनेते ते नेत्यांनी सोशल मीडियावर फोटो, व्हिडिओ पोस्ट करत श्रद्धांजली वाहिली आहे. यावेळी नेत्यांनी बाळासाहेबांसोबतच्या आठवणींना उजाळा दिलाय. पाहूया कोणत्या नेत्यानं कोणता फोटो पोस्ट केलाय. राज ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरेंसोबतचा एक जुना फोटो पोस्ट करत श्रद्धांजली वाहिली आहे. हा फोटो राज ठाकरे यांच्या तरुणपणातला आहे. समाजकारण आधी मग राजकारण हे आमच्या विचारांमध्ये रुजवणाऱ्या बाळासाहेबांच्या स्मृतींना अभिवादन असं लिहित सध्याच्या राजकारणावर राज ठाकरे यांनी या पोस्टमध्ये सडेतोड भाष्य केलंय. तर खासदार संजय राऊत यांनीही जुना फोटो पोस्ट केलाय. खासदार सुप्रिया सुळे यांनीही बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद घेतानाचा जुना फोटो पोस्ट करत श्रद्धांजली वाहिली आहे. अभिनेते शत्रुघ्न सिन्हा यांनीही जुने फोटो पोस्ट करत बाळासाहेबांना वडीलधारे आणि गॉडफादर म्हणत श्रद्धांजली वाहिली आहे. यावेळी त्यांच्यासोबत इतर अभिनेतेही या फोटोंमध्ये पाहायला मिळत आहेत. यासोबतच शरद पवार, अजित पवार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, पंकजा मुंडे, छगन भुजबळ या नेत्यांनीही फोटो आणि व्हिडिओ पोस्ट करत बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतींना उजाळा दिलाय.